ग्राहक रक्षक समितीच्या महाराष्ट्र अध्यक्ष.
दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघ राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस संपन्न. महाराष्ट्र गुजरात दिनानिमित्त एक मे महाराष्ट्र दिन व गुजरात दिन या दिवशी महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यांची विभागणी केलेली होती, म्हणजेच दोन भाग केले होते. म्हणून या दिवशी सापुतारा सेल्फी हॉटेलमध्ये दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संस्था नाशिक यांच्याकडून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यातल्या पत्रकारांना आमंत्रण देऊन सापुतारा सेल्फी हॉटेलमध्ये बोलावण्यात आले. महाराष्ट्र आणि गुजरात या दोन्ही राज्यातल्या पत्रकारांना सन्मान चिन्ह व राष्ट्रीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माननीय श्री उपेंद्रभाई पटेल, अध्यक्ष, सापुतारा हॉटेल असोसिएशन सापुतारा, डॉक्टर आशाताई पाटील, राष्ट्रीय अध्यक्ष, ग्राहक रक्षक समिती, डॉक्टर लाल बहादूर राणा, संस्थापक अध्यक्ष, गांधी पीस फाउंडेशन नेपाळ, माननीय श्री अरविंद तात्या सोनवणे, माजी सभापती, पाणीपुरवठा, सटाणा नगरपालिका, माननीय श्री अमोल शिंदे, संचालक, कलासाई पैठणी नाशिक, माननीय श्री मयूर रत्नपारखी, उद्योजक, समाजसेवक, छत्रपती संभाजीनगर, माननीय श्री पूजा जैन, लोकप्रिय अभिनेत्री, मॉडेल व गायिका, पुणे, माननीय श्री प्रमोद कुलकर्णी, लोकप्रिय अभिनेता, अँकर व गायक, पुणे, इतर सर्व पाहुणे उपस्थित होते.
मला देशपांडे सरांच्या विषयी थोडकंसं सर्वांनी सांगितलंच आहे याच्या अगोदर, पण मलाही वाटतं की अजून त्यांच्याविषयी थोडं बोलावं. सरांची कीर्ती किती महान आहे हे गेले तीन महिने मी एका महिन्यात सतत चार प्रोग्राम घेणारे या वयात अशा व्यक्तीला संपूर्ण ग्राहक रक्षक टीमतर्फे माझी मानवंदना आणि मानाचा मुजरा. सर, आपण एक उल्लेखनीय कामगिरी, स्टेज नॉलेज आणि परफेक्ट प्रोग्राम करणारे एक एक व्यक्तिमत्व महाराष्ट्रात मी सर्वप्रथम पाहिलं आहे आणि तुमचे कार्यक्रम उत्कृष्ट दर्जाचे असतात आणि उत्तरात्तरात तुम्ही असेच कार्यक्रम करम करत राहा ही माझी विनंती आहे. आज मी एक मोठी अनाउन्समेंट करणार आहे. माझ्या ग्राहक रक्षक समितीच्या टीमला मी आमचे आदरणीय गुरुवर्य महेंद्र सर यांचा पुणेरी पगडी घालून सन्मान करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.